एक भाग आपण जे सांगता आहात, मगाशी कोणतरी प्रश्न विचारला, ते शेवटी महायुती म्हणून मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांची चर्चा या सगळ्या पक्षाच्या संदर्भामध्ये नक्की त्या ठिकाणी झालेली आहे. आमचा समन्वय अतिशय उत्तम आहे आणि तो समन्वय राहूनच पुढच्या कालावधीमध्ये आपापला पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण आपल्या स्तरावरती प्रयत्न करणार आहे.
रामराजेंचं नेमकं आता काय?
नाही, रामराजे
त्यांची पोझिशन काय?
आमदार आहेत विधान परिषदेचे, ती पोझिशन त्यांची कायम आहे. एक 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 ते त्यावेळेला जाहीर प्रचाराला कुठे गेले नव्हते. उलट ते गेले नाही म्हणून दादांच्या भाषणामध्ये त्या गोष्टीचा उल्लेखसुद्धा त्या ठिकाणी आला. त्यामुळे आज विधान परिषदेच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विधिमंडळ पक्षाच्या मध्ये ते आज अधिकृत पक्षाच्या सोबत आहेत. त्या पद्धतीने आज आमदार म्हणून ते आहेत आणि आमदार म्हणून त्यांची भूमिका पक्षाशी राहील.